पुढची बातमी आहे बच्चू कडूंच्या मोर्चाची. शेतकऱ्यांसाठीच्या मागण्या, शेतकऱ्यांचे हक्क यासाठी बच्चू कडू मैदानात उतरले. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय परतणार नाही असा निर्धार करत बच्चू कडूंनी थेट उपराजधानी नागपूर गाठलं. मागण्या पूर्ण करण्यासाठी बच्चू कडूंनी सरकारला उद्यापर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. त्यामुळे आता बच्चू कडूंची पुढची भूमिका काय असणार, त्यांच्या या आंदोलनामध्ये त्यांना कोणकोणत्या नेत्यांची साथ मिळाली, आंदोलनादरम्यान नेमकं काय काय घडलं, आढावा घेऊया या खास रिपोर्टमध्ये.
राज्याच्या उपराजधानीतली ही अलोट गर्दी. शेतकरी हक्क आमचा जन्मसिद्ध, कर्जमाफी मिळेपर्यंत विश्रांती नाही अशा घोषणांनी नागपूरचे रस्ते दणाणून गेले. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीचा नारा देत बच्चू कडू ट्रॅक्टर मोर्चा काढत नागपूरमध्ये धडकले. बच्चू कडूंसह Raju Shetti, Mahadev Jankar, रविकांत तुपकर हेही या मोर्चात होते. कर्जमाफीसाठी कडूंनी सरकारला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मुदत दिली. अर्थात ती मुदत पूर्ण झाली नाही आणि कडूंच्या नेतृत्वाखालचं वादळ नागपूरमध्ये धडकलं.
आता आमचे फोन सध्या बंद आहे. आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या घरी जेवण करायला जाणार आहोत. उद्या जमलंच तर जागोजागी महाराष्ट्रात चक्काजाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुरा महाराष्ट्र बंद होऊ शकतं, याची काळजी आम्ही अजून आवाहन केलं नाही, पण आम्हाला मेसेज येत आहे शेतकऱ्यांचे का बच्चूभाऊ जर सरकार समोर आलं नाही तर गावागावात आम्ही जाम करू, गावच्या गावं बंद होईल. शेतकरी पूर्ण गावात आहे, तो रस्त्यावर उतरला तर तुमचं सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
नागपूरमधल्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या रामगिरी या शासकीय निवासस्थानाला धडक देण्याचा निर्धार बच्चू कडूंनी केला होता. त्यामुळे तिथे कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली. नागपूरकडे कूच करताना कडूंनी महाराष्ट्र बंद करण्याचा इशारा देऊन वातावरण आणखी तापवलं.
असं आहे की रात्री उशिरा 1 वाजता बच्चू कडू यांनी मला मेसेज पाठवला की आम्ही बैठकीला येणार असं आपल्याला म्हटलं होतं, पण आमचे सगळे शेतकरी नागपूरला जमा होत आहेत आणि आम्हीच तिथे नसलो तर त्यातनं वेगळं कन्फ्युजन तयार होईल, म्हणून आमचं मागणीपत्र आम्ही तुम्हाला पाठवतो आहोत, तुम्ही त्याच्यावर निर्णय करावा आणि आम्ही काही बैठकीला येणार नाही. त्याच्यामुळे आम्ही ती बैठक रद्द केली.
बच्चू कडूंनी हा मोर्चा काढू नये यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू होते. सरकारनं चर्चा करण्यासाठी आजच शेतकरी नेत्यांची बैठक बोलावली होती, पण बच्चू कडू आणि त्यांच्यासह इतर नेत्यांनी या बैठकीकडे पाठ फिरवल्यानं बैठक रद्द करावी लागली. पण या बैठकीवरून कडूंनी सरकारवर गंभीर आरोप केले.
मी एकदा गेलो होतो मंत्रालयात, तर बच्चू कडू यांचा प्रस्ताव होता की Kishor Tiwari यांना ज्या पदावर तुम्ही ठेवलं त्या पदावर मला ठेवा. मला हे म्हणायचं आहे की बच्चू कडू हे एक चांगले कार्यकर्ते आहे, पण तो अज्ञानी आहे. कृषी संकटाचं त्यांना ज्ञान नाही, त्यांना काहीच समजत नाही. आणि त्यांचा माझा अनुभव असा राहिला की एक जेव्हा आंदोलन सुरू करतात मग ते मोजरीचं आंदोलन असो ते असो, ते सगळं गुंडाळून घेतात.
शेतकरी नेते Kishor Tiwari आणि वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी मात्र या मोर्चावरून कडूंवरच प्रहार केला.
लय वल्गना बघितलेली आहेत मी. त्याच्यामुळे लोकांनी असणारं फसू नये. मंत्रिपद असताना काय मारत होता का? लय वल्गना बघितलेली आहेत मी. त्याच्यामुळे लोकांनी असणारं फसू नये. मंत्रिपद असताना काय मारत होता का?
तर राजू शेट्टींनी कर्जमाफीवरून सरकारला खडा सवाल केला.
आम्ही सगळ्यांनी एकमेकांनी दूरध्वनीवरून एकमेकाशी संपर्क साधला. एकतर अचानक काल दुपारी आम्हाला निरोप आला की बैठक आहे.
कुठेतरी मोर्चाचं आयोजन होतं, त्यामुळे सरकारने कुठेतरी बैठकीचं आयोजन केलं.
हां, त्यासाठीच केलेलं दिसतंय. आता आमचं सरकारला एकमतानं सांगणं आहे, जो काही निर्णय घ्यायचा तो आज तुम्ही घ्या आणि आम्हाला कळवा. आम्हाला योग्य वाटलं तर आंदोलनाबाबत आम्ही विचार करू, नाहीतर आमचं आंदोलन हे चालू राहील.
फडणवीस मुख्यमंत्री पदावर असताना त्यांना याआधी मोर्चाला सामोरं जावं लागलं. फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदाच्या पहिल्या टर्ममध्येही शेतकऱ्यांनी विराट मोर्चा काढला होता. त्याच काळात एक मराठा लाख मराठानं महाराष्ट्र दणाणून गेला होता. यावेळी मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी थेट मुंबईला धडक दिली. याआधी शेतकरी आंदोलन आणि दोन्ही मराठा आंदोलन फडणवीसांनी यशस्वीपणे हाताळल्यानं त्यांचं कौतुक झालं. आता कडूंचं हे वादळ फडणवीस कसं थोपवतात हे पाहायचंय. Bureau report, ABP Majha.